आषाढी वारीच्या निमित्तानं श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर नाशिक या ठिकाणाहून निघालेली पंढरपूरकडे रवाना होत असलेली श्री संत निवृत्तीनाथ महाराजांची पायी दिंडी सोहळा व पालखी सोहळा अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये 16 जून 2025 रोजी दुपारी 3 वाजता आगमन होणार आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासन, त्याचबरोबर तालुका प्रशासन व पारेगाव बुद्रुक ग्रामपंचायतच्या वतीनं जोरदार तयारी या ठिकाणी सुरू आहे. या सर्व पालखी सोहळ्याच्या निमित्तानं जिल्ह्याचे पालकमंत्री तथा जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, संगमनेर तालुक्याचे आमदार अमोल भाऊ खताळ यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व नियोजन करण्यात येत असून या ठिकाणी वारकऱ्यांसाठी व पालखी सोहळ्याची जय्यत तयारी या ठिकाणी सुरू आहे. वारकऱ्यांसाठी 3 भव्यदिव्य असे सभामंडप वॉटरप्रूफ उभे करण्यात आले आहे. तर यामध्ये भोजनाची देखील चांगली व्यवस्था पारेगाव बुद्रुक ग्रामस्थ व ग्रामपंचायतच्या वतीनं करण्यात आली आहे. भाविकांसाठी या ठिकाणी पाण्याची व्यवस्था, वापराच्या पाण्याची व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, त्याचबरोबर ई टॉयलेटची देखील व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली आहे. त्यामुळे जय्यत अशी तयारी पारेगाव बुद्रुक ग्रामपंचायतचे पदाधिकारी, ग्रामस्थ या ठिकाणी करताना दिसून येत आहे. या सर्वच नियोजनामध्ये पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, आमदार अमोल भाऊ खताळ यांचा देखील वेळोवेळी या ठिकाणी मार्गदर्शन लाभत आहे. प्रशासनाच्या वतीनं या ठिकाणी चोख असा कामे या ठिकाणी केली जात आहे.
संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांची पालखी उद्या पारेगाव बुद्रुक येथे मुक्कामी येत आहे. 4 वाजता अश्विनाथ देवस्थानच्या चौफुलीवर आमच्या ग्रामस्थांच्या वतीने, ग्रामपंचायतीच्या वतीने स्वागत करण्यात येणार आहे. त्या दृष्टीने गावची जी बेसिक तयारी आहे ती संपूर्ण आमची या ठिकाणी झालेली आहे. वारकऱ्यांना राहण्यासाठी सभामंडप, त्याच्यानंतर त्याची शौचालय, पाण्याची व्यवस्था, टँकरची व्यवस्था, आरोग्य विभागाचे ॲम्ब्युलन्स, ही सर्व सुविधा जी वारकऱ्यांना आवश्यक आहे त्या ठिकाणी त्याची तयारी झालेली आहे. या ठिकाणी वारकऱ्यांना मागच्या वर्षी पावसाळ्यामुळे जरा त्रास झालेला होता, त्या दृष्टीने यावर्षी शासनाने वॉटरप्रूफ मंडप देण्याची सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. आणि त्या दृष्टीने आपण मागे बघतोय त्याप्रमाणे वॉटरप्रूफ मंडप या ठिकाणी तयार झालेले आहेत. त्यानंतर जेवणासाठीचा व्यवस्था म्हणून वॉटरप्रूफ मंडपची त्या ठिकाणी व्यवस्था केली आहे. या ठिकाणी सर्व ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच, त्यानंतर ग्रामस्थ या ठिकाणी गेले 8 ते 10 दिवसापासून सर्वजण तन मन धनाने या ठिकाणी काम करीत आहे आणि वारकऱ्यांची कुठल्याही प्रकारची गैरसोय होणार नाही असा मनोदय या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. त्या दृष्टीने गेले 8-10 दिवसापासून जिल्हा परिषदेचे कार्यकारी अधिकारी या ठिकाणी येऊन गेले, त्यांनी आम्हाला सूचना दिलेल्या आहेत. त्यानंतर जिल्हा पंचायत समितीचे ठाकूर साहेब हेही या ठिकाणी आले. PWDचे आपले मिसाळ साहेब ते या ठिकाणी येऊन रस्त्याच्या कामाच्या बाबत पाहणी करून काम पूर्ण करून घेतले आहे. असे वेगवेगळ्या खात्याचे अधिकारी येऊन त्यांनी वेळोवेळी सूचना दिल्या, त्याप्रमाणे या ठिकाणी ग्रामपंचायतीने कामं पूर्ण केलेली आहेत. आणि म्हणून वारकऱ्यांची या ठिकाणी यावर्षी निश्चितच कोणत्याही प्रकारची गैरसोय होणार नाही अशी ग्वाही शासनाला सुद्धा या ठिकाणी आम्ही देऊ इच्छितो आपल्या माध्यमातून. आणि ज्या पद्धतीने वारकरी मागच्या वर्षा त्यांची काही अडीअडचणी झाल्या असतील त्या त्यांनी शासन स्तरावर मांडल्या आणि शासनाने त्यामध्ये दखल घेतली. तालुक्याचे आमदारसुद्धा या ठिकाणी येऊन त्यांनी आम्हाला सूचना दिल्या आहेत. त्या सूचनेप्रमाणे आम्ही त्याचं तंतोतंत पालन करीत आहोत. त्यामुळे उद्या येणाऱ्या दिंडीचं या ठिकाणी भव्य दिव्य असं स्वागत आम्ही करणार आहोत आणि सर्व वारकऱ्यांची सुखसुविधा त्यांना पुरवल्या जातील अशी या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून शासनाला, माननीय आमदार साहेबांना या ठिकाणी ग्वाही देतो आणि थांबतो.
आषाढी वारी पालखी सोहळ्याच्या निमित्ताने ग्रामपंचायत पारेगाव बुद्रुक, तालुका संगमनेर येथे सध्या तयारी सुरू आहे. सुरुवातीलाच पालखी आपल्या हद्दीत आल्यानंतर भोजन मंडपाची व्यवस्था सुरू आहे. सध्या यावर्षी सगळे वॉटरप्रूफ मंडप करायचं निर्णय घेतलेला आहे. तर भोजनचा जो मंडप आहे तो पण वॉटरप्रूफ आहे. भोजन मंडपाच्या खाली आल्यानंतर लगेच टॉयलेटची व्यवस्था केलेली आहे. जे आपले मोबाईल टॉयलेट असतात ते लावण्याचं काम सध्या सुरू आहे. त्यानंतर गावात पण पालखी आल्यानंतर ज्या ठिकाणी पालखी मंदिरात थांबणार आहे त्याच्यासमोरचा मंडप हा पण वॉटरप्रूफ आहे. ग्रामपंचायत समोरचा मंडप वॉटरप्रूफ आहे. तसंच ग्रामपंचायतने शौचालय कुठल्या कुठल्या ठिकाणी ठेवायचे याची पण जागा निश्चित करून ठेवलेली आहे. मराठी शाळेच्या रूम त्याच्यासमोर मांडवाची व्यवस्था, त्याचप्रमाणे हायस्कूलच्या समोर पण प्रशस्त वॉटरप्रूफ मंडपाची व्यवस्था ग्रामपंचायतने केलेली आहे. त्याप्रमाणे पाणी पुरवठ्यासाठी सुद्धा सगळी व्यवस्था ग्रामपंचायतीमार्फत सुरू आहे. येणाऱ्या भाविकांना, वारकऱ्यांना कुठल्याही प्रकारची गैरसोय होणार नाही याबाबत ग्रामपंचायत खबरदारी घेत आहे. तसेच गावामध्ये पालखी जिथं मुक्कामी थांबणार आहे त्याच्यासमोरच जुन्या ग्रामपंचायतीमध्ये आरोग्य सुविधा सगळ्या निर्माण करून दिलेल्या आहे. तिथं आपलं आरोग्याचं पथक हे कंटिन्यू काम करणार आहे. लागणारा औषध साठा त्यांच्याकडे त्यांनी उपलब्ध करून घेतलेला आहे. त्याचप्रमाणे गावातले सुद्धा स्वयंसेवक हे मोठ्या उत्साहाने काम करत आहे. प्रत्येक ठिकाणी जे जे काही आहे, जे काम संपवायचं आहे, जे आवश्यक काम आहेत, हे सर्व कामांचं नियोजन ग्रामपंचायतनी करून कामं सुरू केलेले आहेत. लवकरात लवकर ते कामं संपतील.
येणाऱ्या वारकऱ्यांच्या स्वागतासाठी ग्रामपंचायत सुसज्ज तयारीत आहे.
उद्या पारेगाव बुद्रुकमध्ये श्री संत निवृत्तीनाथ महाराजांची पायदिंडी पालखी सोहळा मुक्कामी येत आहे. नाशिक जिल्ह्यातून नगर जिल्ह्यात आगमन होताना अश्वनाथ बाबाच्या चौफुली तिचं उत्साहात स्वागत करण्यात येणार आहे. त्यानंतर गावात आल्यानंतर वारकऱ्यांच्या दृष्टीने ज्या ज्या सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याची गरज होती, त्या आपल्या जिल्ह्याचे नेते व पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या आदेशाने व आमदार अमोल खताळ साहेब यांच्या मार्गदर्शनाने सगळ्या सोयीसुविधा उपलब्ध करून पूर्ण झालेल्या आहेत. त्या सोयीसुविधा कुठं कमतरता पडणार नाही याची काळजी ग्रामपंचायत प्रशासनाने व ग्रामस्थांनी घेतलेली आहे. तसेच वारकरी दिंडी जिथे मुक्कामी थांबणार आहे तिचं कंट्रोलिंग ग्रामपंचायतमध्ये असून CCTV कॅमेऱ्याच्या कक्षेत आहे.
आज आपण सकाळीच जिथून टँकर भरणार आहेत असं जे ठिकाण आहे देवा मंदिर तळेगाव येथे आम्ही भेट देऊन तेथील त्या टाकी क्षमता 4 लाख लिटर आहे, तर तेथील जे जलसंरक्षक आहेत आणि त्यांच्या समेत अजून त्यांना सहकार्य आहे, तर असे जगताप आणि गणेश बोकारे तर यांना प्रशिक्षण देऊन 4 लाख लिटर पाणी क्षमता असणाऱ्या टाकीला किती टीशल पावडर वापरणार, तसेच कशा पद्धतीने ते करणार आणि टाकल्यानंतर किती वेळाने आपण टँकर भरायचे याबाबत त्यांना मूलभूत असं प्रशिक्षण दिलं. तसंच त्या टाकीमध्ये येणारे पाणी ज्या ठिकाणी त्या खाण या ठिकाणी आम्ही जाऊन भेट देऊन प्रत्यक्ष पाणी केली आणि त्या ठिकाणी जे पाणी पाहिलं तर त्या सद्यस्थिती एकदम चांगलं आहे. आणि ते करत येत असताना ज्या ज्या ठिकाणी आम्ही परत काकडवाडीचे जे दिंडी थांबणार आहे मंगळवारी त्या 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 ठिकाणी भेट दिली, तर तिथल्या टाकीत सकाळी 7 वाजता शुद्धीकरण केलेले आढळून आलं आणि समेत प्रत्यक्ष आम्ही भेट दिली जलसंरक्षक आणि तेथील एक दोन ग्रामस्थ यांच्या समेत, तर पाणी शुद्धीकरण करण्यात आलेलं आहे. ओटी घेतली असता 6 तास नंतर ओटी येत नाही, त्याच्यामुळे शुद्धीकरण पाणी आहे केलेलं. तर अशा पद्धतीनं आम्ही संपूर्ण जे काही जिथून पाणी टँकर भरणार आहेत तर त्याची संपूर्ण पाहणी करून आम्ही त्यांना योग्य त्या सूचना दिलेल्या आहेत. आणि आपली 4 लाख लिटरची क्षमता पाणी टाकी आहे, त्याच्यामुळं त्या पद्धतीनं जवळजवळ तिथले कर्मचाऱ्यांनी सांगितले की 80 टँकर मागच्या वेळेस भरले गेले होते, तर त्या पद्धतीनं नियोजन करण्यात आलेलं आहे. तर आणि जे काही ठिकाणी आमचे आरोग्यसेवक, आरोग्य कर्मचारी, जलसंरक्षक यांना पाणी शुद्धीकरण झाले का नाही याची OT test घेऊन आणि OT test positive आल्यानंतर त्याची रजिस्टरला नोंद ठेवणे आणि अशा पद्धतीचे नियोजन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. आणि पुढचं नियोजन ज्यावेळेस दिंडीत आगमन झाल्यानंतर ज्या ज्या ठिकाणी भोजन व्यवस्था असणार आहे त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था करणं, ज्या ठिकाणी शौचालय, आंघोळ वगैरे करणारे यात्रेकरू त्या ठिकाणी पाण्याची सोय आम्ही उपलब्ध करून देणार आहे. आणि सर्व जनतेला पाणी कसं शुद्ध आणि सुरक्षित मिळेल याची आम्ही पूर्ण पाणीपुरवठा टीम, पंचायत समिती संगमनेर आणि पारेगाव बुद्रुकमधील पाणीपुरवठा समिती आणि सगळेच आम्ही एक यांनी काम करून कोणत्या प्रकारच्या अडचणी अशा पद्धतीचे नियोजन केलेले आहे.